आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सराईत दोन वाहन चोरट्यांना दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक एकने अटक केली असून वाहन चोरीचे एकूण दहा गुन्हे उघडकीस आणले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक एक मधील पोलीस अधिकारी व अंमलदार हे पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गस्त करीत असताना पोलीस अंमलदार अमित गद्रे व बाळू गायकवाड यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे त्यांनी इसम नामे डाड्या उर्फ रियाज शार्दुल्ला शेख वय एकवीस वर्षे राहणार आमराई कोकाटे चाळ जवळ पाषाण पुणे व अनिल लिंगया भंडारी वय चौतीस वर्षे राहणार सुतारवाडी पाषाण पुणे व एक अल्पवयीन मुलगा यांच्या कब्जात मिळून आलेली दुचाकी ही चोरीची असल्याची संशय आल्याने त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी पुणे शहर व इतर कार्यक्षेत्रातून दुचाकी वाहने विक्री करण्याच्या उद्देशाने चोरी केलेली होती. नमूद आरोपी यांच्याकडून पाच लाख साठ हजार रुपये किमतीच्या एकूण दहा दुचाकी वाहने असा मुद्देमाल हस्तगत केला असून मुंढवा दोन, सांगवी दोन, हडपसर एक, बंडगार्डन एक, कोथरूड एक, बाणेर एक, राजगड एक, शिरगाव परंदवडी एक असे दहा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सदर वाहन चोरीच्या गुन्ह्यातील पाच लाख साठ हजार रुपये किमतीच्या एकूण दहा दुचाकी असा मुद्देमाल अटक आरोपींकडून जप्त केला असून दहा वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, पोलीस अंमलदार अमित गद्रे, बाळू गायकवाड, अजित शिंदे, प्रदीप राठोड, गणेश ढगे, इरफान पठाण, मनीषा पुकाळे, दत्तात्रय पवार, रवींद्र लोखंडे, महेश पाटील, साईकुमार कारके, श्रीकांत दगने, नारायण बनकर यांनी केली आहे.